श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या घरामध्ये देवी देवता येतात यांची लक्षणे पाहणार आहात. असे लक्षणे दिसली तर समजून जा की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. तर कोणती लक्षणे आहेत ते जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. आपल्या सर्वांची कोणत्या ना कोणत्या देवतेवर श्रद्धा असतेच. आपण त्या देवतेची दररोज मनोभावेही पूजा करतो, साधना करतो आणि कधी कधी ही साधना फलासी येते आणि देवता आपल्या घरात वास्तव्य करू लागतात. देवता जेव्हा आपल्या वास्तूमध्ये वास करू लागते तेव्हा हा वास अदृश्य स्वरूपात असतो. मात्र या देवतेकडून काही संकेत आपल्याला प्राप्त होतात. असे सात संकेत आज आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर शरीरामध्ये कंपन जाणवत असेल, शरीर सूक्ष्मरित्या थरथरत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे की आपल्या घरामध्ये देवी देवतांचा वास निर्माण झालेला आहे आणि आपल्या त्यांच्या कृपेने सर्व काही शुभ व मंगलच होणार आहे. अशा प्रकारचे कंपन सूर्यास्ताच्या वेळी सुद्धा जाणवतात. जर या दोन वेळेला तुमच्या शरीरात कंपन जाणवत असतील तर हा सर्वात मोठा संकेत आहे देवी देवतांच्या वास्तव्याचा. अनेकदा आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटकांची जाणीव होते की आता ही गोष्ट नक्कीच घडणार आहे. अनेक जणांना असा अंदाज येतो आणि हा अंदाज खरा सुद्धा ठरतो. जर तुम्हाला ही भविष्यातील घटनांचा अंदाज तुम्ही सांगू शकत असाल तर हा सुद्धा संकेतच आहे की देवी देवतांच्या कृपेने तुम्हाला ही एक देवीय शक्ती प्रदान केलेली आहे. अजून एक मोठा फार संकेत, आपल्या घरावर कितीही मोठं संकट येऊ द्या, अशा संकट समयी तुमची तुमच्या देवतेवरती श्रद्धा विश्वास कमी होत नसेल तर हा सुद्धा एक खूप मोठा संकेतच आहे की ही बुद्धी तुम्हाला त्या देवानेच दिलेली आहे. आपल्या घरात वादविवाद भांडणे असतील आणि ही भांडणे वादविवाद संपून प्रेम वाढीस लागलेलं असेल तर हा सुद्धा एक संकेतच असतो की देवी देवता आपल्या घरात वास करत आहेत. अनेक जणांना स्वप्नांमध्ये लहान एक छोटीशी सुंदर मुलगी जणू साक्षात लक्ष्मीचे रूप असलेल्या प्रमाणेच दिसते. तुमच्या स्वप्नात अशा छोट्याशा मुलीचे वारंवार दर्शन होत असेल तर हा सुद्धा संकेतच आहे की देवी देवतांची कृपा तुमच्यावर होत आहे. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध निर्माण होणे, फुले नाहीत किंवा फुले आहेत मात्र ती तितके सुगंधित नाहीत, मात्र तुम्हाला मनमोहक मनाला मोहून टाकणारा सुगंध जाणवत असेल तर हा देखील संकेतच असतो देवी देवतांचा आपल्या घरातील वास्तव्याचा.
शेवटचा संकेत तो म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये घरातील गृहिणी जे काही बनवेल ते स्वादिष्ट चवदार बनत असेल तर आपल्यावर माता अन्नपूर्णा प्रसन्न आहे हे समजून जा आणि घरात देवी देवतांचा वास नक्कीच आहे असे जाणून घ्या. हे आहेत सात संकेत ज्यांच्याद्वारे आपण समजू शकतो की देवी देवतांचा वास आपल्या घरावरती आहे. तर तुमच्या घरामध्ये असाच काही संकेत होत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला तुमच्या देवांचा कोणत्या प्रकारे प्रसन्न होत आहेत व तुम्हाला कशा प्रकारे आशीर्वाद देत आहेत, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री.